नमस्कार, News मराठी ताजा खबरमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे आणि आज आपण साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखांदूर येथे हजर झालेलो आहोत आणि आपण जाणून घेऊया येथील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि माहोल कोणाचा आहे आणि कोण निवडून येऊ शकतो. आपण तिकडे जाऊया हॉटेलमध्ये. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमच्या लाखांदूर क्षेत्रामध्ये कोणाचा माहोल आहे?
लाखांदूर क्षेत्रामध्ये माहोल महाविकास आघाडीचा आहे.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचा म्हणून का म्हणून? महाविकास आघाडीचा का म्हणून?
का म्हणून म्हणजे मूलभूत जे प्रश्न आहेत, आवासून जे प्रश्न आहेत, आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारी आणि महागाई, या चार वस्तू ज्या आहेत, चार जे गोष्टी आहेत, त्या चार गोष्टीला डायव्हर्ट करून त्यांचा विषय असा असा आहे की बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है.
हो. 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 हां. हां.
मला एक सांगा, 85% इथं समाज आपल्या भारतामध्ये हिंदू आहे, 15% मुसलमान आहे, तर ते मुसलमान आमच्यावर अत्याचार करतील की आम्ही त्यांच्यावर करू?
हो.
म्हणजे जातीवाद पसरवणे काम कोणाचं? त्या महायुतीचं आहे. त्याच्यामुळं तो धंदा इथं चालणार नाही. इथं जे प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, बेरोजगारी, महागाई आणि शिक्षण आणि आरोग्य, या चार विषयावर ही निवडणूक चालत आहे.
हां.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव पाहिजे, बेरोजगारांना हाताला काम पाहिजे आणि जे शिक्षित मुलं आहेत त्यांना त्यांच्या शिक्षणाचा काहीतरी सार्थ झाला पाहिजे, ही इथली मूलभूत समस्या आहे.
गव्हर्नमेंटने जी लाडकी बहीण योजनेची योजना सुरू केली, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हो. नाही नाही, ते लाडकी बहीण काही नाही, ते लाडकी बहीण त्यांना लोकसभेमध्ये नाही आठवली.
हां.
लोकसभा संपल्यानंतर मग हे 5 महिन्यात त्यांना लाडकी बहीण अडवली, बरोबर आहे.
हां.
इथं अपंग लोक आहेत, निराधार लोक आहेत, जे काही लोक आहेत ते त्यांना जे आपण जे मानधन देत होते 1000 रुपये, 1500 रुपये, ते 6-6 महिन्यापासून त्यांना मिळाले नाही.
हां.
शिक्षकांचे 3-3 महिन्यापासून पगार झाले नाही, बरोबर आहे. आणि यांनी लाडकी बहिणीच्या नावाखाली 6 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे टाकले. त्यांनी काही डिमांड केली नव्हती लाडक्या बहिणींनी. हां, त्या बहिणींसाठी 1500 रुपये टाकले, पण ते आमच्या भाटोची फोडून राहिला ना तो. 1500 रुपये दिल्याबरोबर 1500चा पिपा आम्ही 2250 रुपये पिपा घेतला तेलाचा.
आम्ही करते तेलामध्ये थांबा.
डाळ 100 रुपये किलो होती, आज 200 रुपये किलो डाळ झाली.
हा?
तुमच्या भाजीपाल्याचे दर 40% वाढले.
भावना बोलवायचा तेलामध्ये तरण का तो आम्हाला?
भाजीपाल्याचे दर 40% वाढले. 20 रुपये किलोचा टमाटर होता, आज 80 रुपये किलो टमाटर घेऊन राहिलो.
भावना बोलवायचा मत देण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार.
महागाईनं आमच्या सर्वसाधारण लोकांचे कंबरडे मोडले आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळं महत्त्वाचा मुद्दा आहे महागाई. आणि त्यांना लाडकी बहीण अगोदर आठवली नाही, लोकसभेच्या वेळेस त्यांना झाली मताची कळकी, त्याच्यामुळे आता त्यांना आठवली लाडकी बहीण, बरोबर आहे.
ठीक आहे सर.
त्याचा काही असर होणार नाही.
नमस्कार काकाजी, तुमच्या क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे?
आम्ही नाना भाऊला देणार आहोत.
नाना भाऊलाच का म्हणून? नाना भाऊलाच का म्हणून?
हा?
हां, नाना भाऊलाच का म्हणून?
कार्यकर्ता आहे, वर्कर आहे आणि बरेचसे त्यांनी कामं केले आहेत.
हां हां.
आम्ही स्पष्टपणे बोलत आहोत.
आपण तिकडे जाऊया, तिकडचा माहोल जाणून घेऊया.
हो घ्या.
हां, काय समस्या आहेत, काय प्रतिक्रिया आहेत?
चल. थांबा ताई. मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आपल्याला मिळालेली आहे. ताई, आपल्या लाखांदूर क्षेत्रामध्ये हवा कोणाची आहे?
बीजेपीची आहे.
बीजेपीची आहे.
हो, बीजेपी आणि काँग्रेस दोन्ही लोक बोलतात आता.
हा, निवडून कोण येऊ शकतो?
आता निवडून कोण येईल आता कोणाला माहित, आता कोण येईल तर निवडून.
तुमचं मत काय म्हणते?
माझं मत नाना भाऊ आहे.
नाना भाऊ.
हो.
नाना भाऊच का म्हणून?
नाही, लोक म्हणतात आता नाना भाऊ येऊ शकते, येऊ शकते.
तर तुम्ही आपलं मत प्रकट केलं ना की नाना भाऊ म्हणून, तर नाना भाऊच का म्हणून, अविनाश ब्राह्मणकर का म्हणून नाही?
तो येऊ शकते आता माहीत ना आता.
त्याचा जलवा आहे ना.
दोन्ही येऊ शकतात. कोण आता बीजेपी येते का आता काँग्रेस येते त्याच्याबद्दल आता.
तुम्हाला सरकार कोणती पसंत आहे?
आता सरकार
महाराष्ट्रामध्ये सरकार कोणती पसंत आहे?
कोणती पसंत आहे आता?
तुम्ही आपली पसंती सांगा की तुम्हाला सरकार कोणती पसंत आहे? भारतीय जनता पार्टीची पसंत आहे की काँग्रेसची पसंत आहे की महायुतीची पसंत आहे की महाविकास आघाडीची पसंत आहे?
काँग्रेसची पसंत आहे सरकार.
ठीक आहे, बोला मावशी.
मुली आहे काँग्रेसची.
तुम्हाला काँग्रेसचीच आहे. पैसे मिळाले तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचे?
आम्हाला नाही मिळत आता.
हो हो, मिळाले आम्हाला.
मिळाले.
मिळाले पैसे.
चला, ठीक आहे ताई.
ठीक आहे.
नमस्कार दादा साहेब, तुमच्या लाखांदूर क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे?
माहोल आता का सांगू जी कोणाचा आहे तर या पार्ट्या तर एवढ्या फिरून राहिल्या.
कोण निवडून येऊ शकतो एक? तुमचं मत काय म्हणते?
आमचा मत का सांगून जी, का सांगून सांगा. जो चांगला विकास करल,
तुमच्या हिशोबाने नाही, नाही, नाही. तुमच्या हिशोबाने कोण निवडून येऊ शकतो?
जो चांगला विकास करन त्याला देऊ मत.
हो. हो, ते तुमची गोष्ट खरी आहे.
बरोबर आहे का नाही?
हां, आता सध्याची सरकार कशी आहे?
आता सध्याची सरकार तर आहे बरीच.
बरी आहे.
हा, बरीच आहे म्हणा लागेल. पहिलेही जसे होतून तसेच आता येऊन.
हो. आता तुम्हाला सरकार कोणती पसंत आहे?
सरकार तर दोन्ही पसंत आहेत.
दोन्ही कशी सरकार आता एकच आता
नाही नाही, पार्ट्या दोन्ही पसंत आहेत.
हां.
काँग्रेसही पसंत आहे, बीजेपी पसंत आहे.
हां.
त्याच्यामध्ये आमचा मत होवाच आहे का दिला कोणाला पाहिजे बा म्हणून त्यांनी.
हां, तुम्ही ठरवायला अजून.
ठरवाले येऊन.
हां, परंतु आता सध्या म्हणजे निवडून कोण येऊ शकतो असा काही चर्चा?
निवडून तर आता नाना भाऊजीचे या चालू आहे आता.
तुमच्या लाखांदूर नाना भाऊ म्हणजे तुमच्या लाखांदूर क्षेत्रातून नाना भाऊचा दबदबा आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
हम्म. हा. हो हो हो.
ठीक आहे, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं मत काय आहे?
आता माझं मत काय रे, हे पक्ष येतात जातात.
हो.
नाही का?
हम्म, हम्म.
नाही, पक्ष येतात जातात, परंतु निवडून कोण येऊ शकतो ह्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
आता निवडून आता सांगू नाही शकत.
हां, नाही ते तर आहेच, परंतु कसं आहे, केव्हा काय राहते, आपण चर्चा करतो आपसामध्ये, तर आपसामध्ये चर्चा केल्यानंतर माहोल माहीत होते
शेवटी खेळ हो गेम नाही का? हा. हो, ते तर आहे चर्चा आता. हा, आता माहोल म्हणजे काँग्रेस भाजपचा माहोल दिसते.
कोण निवडून येऊ शकतो. हां, काँग्रेस भाजप. तर त्याच्यात कसं आहे, एक तर काँग्रेस येईल किंवा भाजप येईल.
हं. हो, दोघं मिळून एक येणीच आहे.
हो, तर तुमचं मत काय म्हणजे?
माझं मत का का म्हणणार आहे?
तुम्ही आपलं मत प्रकट करा म्हटलं.
हे गोष्ट बरोबर आहे.
हां,
आता जो मंत्रिमंडळात गेला तो ते आला पाहिजे असं वाटतं.
असं आहे.
साहेब, कोणता न्यूज
आमचा हा न्यूज मराठी ताजा खबर.
युट्यूबवर?
हा, आपण तिकडे जाऊया आणि तेथील लोकांचे मत जाणून घेऊया. इकडे आपले काही आहेत हॉटेलवाले. नमस्कार मावशी, तुमच्या लाखांदूरला माहोल कोणाचा आहे?
नमस्कार जी. आता तेवढा मी नाही सांगू शकत ना की.
कोण निवडून येऊ शकतो?
हां, आता तेवढं तर काही आपल्याला माहीत नाही म्हणा, पण जो येईल तो चांगलाच आहे आपल्याला.
पैसे मिळाले लाडक्या बहिणीचे?
नाही, मी भरलीच नाही.
फार्मच नाही भरले का बरं?
हां. विधवा बाईला ते भेटतात ना पगारच, त्याच्यामुळे मी काही भरली नाही.
हां, बरोबर आहे, तुम्हाला पगार मिळता, बरोबर. नाही जमत, बरोबर, भरूनही मिळाले ना.
हां.
हां, तुमचं मत काय म्हणते?
माझा मत काय आहे, लाडक्या बहिणीला तुझ्या पैसा दिला त्याला दिला पाहिजे.
हां हां,
असं नाही का? आपल्याला उद्या अजून पुन्हा भेटणारच.
हो,
आता कसं काय करते तर का माहीत, लाडक्या बहिणी देतात नाही देत, आम्ही तर देऊनच नाही का?
नाही बरोबर आहे. हो हो, बरोबर.
बस एवढं.
नमस्कार, बोलतो.
चाय नेऊन द्यायची थोडंसं बाय.
आज बस 2 मिनटं बोल ना. हां, बरं ठीक आहे.
मी नाही बोलत नाही.
नमस्कार भाऊ, तुमच्या लाखांदूर क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे?
नमस्कार हो. नाना भाऊ.
नाना भाऊ. नाना भाऊच का म्हणून?
2 मिनिटं. सर्व कामं करते ना.
अविनाश ब्राह्मणकर नाही करू शकत.
करते ना, तो पण करतो.
नाही, आता म्हटलं का नाही तर नाना भाऊ म्हणून म्हटलं. हां,
पण माहोल वाटते म्हटलं नाना भाऊचा.
नाना भाऊचा माहोल आहे म्हणजे नाना भाऊ निवडून येऊ शकतो तुमच्या लाखांदूर आहे.
हो.
आपण तिकडे जाऊया. इथे काय आपले आहेत भाजीपालेवाले, आपण त्यांना विचारूया. नमस्कार भाऊ, काय म्हणते धंदा पाणी? बरे आहेत का? काय म्हणते तुमच्या लाखांदूरचा माहोल?
कोण निवडून येऊ शकतो असं वगैरे काही स्वतःचं मत? असा जनरलमध्ये?
तुम्हाला तो हॉटेलवाला द्यायला पाहिजे.
चला ठीक आहे, दिलं तो.
तो हॉटेल.
चला आपण इकडे जाऊ, इकडे इकडे आहे इकडे काही भाऊ अद्रक लसणवाले. नमस्कार हो.
नमस्कार जी.
तुमच्या लाखांदूरला का माहोल आहे?
माहोल तर आपल्याला माहिती नाही तेवढं, आपण धंद्यामध्ये राहतो तर तेवढं आपण काय आपण आम्ही चिचोली.
तुम्ही प्रॉपर कुठले? चिचोली.
हां, चिचोली घागरी.
चिचोली बागडी. तुमच्या चिचोली बागडीला कोणाचा माहोल आहे?
माहोल आता एवढं काहीच माहिती नाही आपल्याला. आपण नाही नाही, गावी फक्त रात्रीलाच राहतो आम्ही.
गावी राहत असाल ना? मग चिचोलीला असं असं म्हणजे सायंकाळी जाता
मग मग दिवसभर इकडं. हा. हा, सायंकाळी रात्री 9 वाजे घरी.
ना सकाळी येता?
सकाळी 8-9 वाजे येतो.
झाला चिचोली बागडी लाखांदूर एरियातच येते ना?
हा हा.
इकडे माहोल कोणाचा आहे? कोण निवडून येऊ शकतो? नाना भाऊ येऊ शकतो की अविनाश ब्राह्मणकर की सोमदत्त करंजेकर? तिहेरी लढत आहे ना?
आता तिन्ही लढत आहेत तर जो एक ज्याच्या नशिबात जोड असेल तोच तो येणार आहे.
नाही ते तर आहेच, परंतु आता सध्या म्हणजे माहोल कसं काय, वातावरण?
वातावरण आता दोघांचाही दिसतंय, नानाभाऊ आणि एक एक ते शिंदेचा, आपला ह्या ब्राह्मणकरचा.
ब्राह्मणकरता
हा, दोन्ही आहेत आता, दोन्ही पार्ट्या येऊन राहिल्या आमच्या गावात.
नाही, त्या प्रचार करायचं काम दोघांचाही आहे, परंतु निवडून कोण येऊ शकतो तुमच्या हिशोबानं?
दोघाचाही आहे. आपल्या हिशोबानं आपण तुम्हाला पहिलेच सांगितलं का आपण तर ना सकाळी 8 वाजता.
नाही पण इथं तर आता बघा, इथं तुमच्याजवळ रोजचे 50 का 100 लोक येतात, आता तुम्हाला त्याबद्दल माहिती राहते.
हा. नाही, त्याबद्दल आपल्याला
बांधा दोन पुड्या बांधा.
हां
हा, आपल्याला काय तेवढी माहिती नाही आहे, कारण की आपण फक्त धंद्यावर लक्ष आहे.
असं.
कोणी येते येते का आपल्याला आपल्याजवळ प्रचार करण्यास कोण येते काय आहे ते आपल्याला काय तेवढी माहिती नाही.
पण तुमच्या हिशोबानं कोण येऊ शकतो? तुमचं मत काय म्हणते?
आपला मत आता नानाभाऊ किंवा हो थोडासा नानाभाऊवर जोर वाटते.
नानाभाऊवरच?
हो.
नानाभाऊवरच का म्हणून?
का आता तो आपल्या क्षेत्रातला माणूस आहे म्हणून.
आणि अविनाश ब्राह्मणकर
तोही आहे आपल्या क्षेत्रातला, पण तो आपल्याला नवीन आहे.
नवीन आहे.
हा, नवीन म्हणजे आता थोडासा तो गाजलेला माणूस नाही आहे, फक्त नाना हे आपलाच आहे ना, नानाभाऊ गाजलेला माणूस, जुना माणूस आहे.
हां, नानाभाऊ जुना माणूस आहे, अविनाश ब्राह्मणकर नवीन चेहरा आहे.
हा, नवीन चेहरा आहे.
तर तुमच्या हिशोबाने नवीन चेहऱ्याला संधी द्यायची असं तुम्हाला नाही वाटत का?
वाटते ना, नवीन चेहऱ्याला संधी द्यायची असे वाटते आपल्याला.
मग आता तर नानाभाऊला मत देऊन म्हटलं ना.
आता कसा मत म्हणजे लोक काय जसं आपला वेळ आली तशी.
हां हां, ते बरोबर आहे.
हो वेळ, हा मग काय तर जशी वेळ आली तशी, असं आहे ना.
हां ते बरोबर. हां हां हां. पण तुमच्या हिशोबानं कोण निघू शकते, नानाभाऊ की अविनाश ब्राह्मणकर?
आता तेवढे काय सांगू सगळं आपण पब्लिकचा कोणी काय सांगू नाही तर का आपलं मत.
तुमच्या चिचोली बागडीचं कसं काय काय माहोल तुम्ही हां.
तुम्हाला पहिलेच सांगितलं का मी सकाळी 8 वाजता तर रातच्या 9 वाजता इकडे, 9 वाजतापर्यंत इकडेच राहतो. आणि घरी आपण किती 7 वाजता, सकाळी 7 वाजतापासून तर म्हणजे सकाळी 7 वाजतापर्यंत घरी राहतो फक्त.
भाऊ नमस्कार भाऊ.
दिलं ना भाऊ, न्यूज दिला.
बरं, आपली मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे, आपण बोलूया.
बस ती बोल ना. लाडकी बहीण मला पैसे भेटले म्हणा, 3000 रुपये.
बोल ना ताई, पैसे मिळाले का? आपली ताई बोलायलाच महाग आहे.
झाकून पैसे घेतले ना तिनं.
हां,
कशी बोलत, झाकून पैसे घेतले.
नमस्कार भाऊ.
नमस्कार. हा, कशाबद्दल?
तुमच्या लाखांदूर माझी सर्वे.
हा, कोणाला सर्वे करते, आमच्या का कोणाचा?
हां, तुमच्या या क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे? कोण निवडू येऊ शकतो
अरे निवडून आपल्याला आता आजच सांगू.
माहोल? हवा.
हो, तुम्ही निवडून येऊ शकते म्हणते का नाही? मी निवडून कसं आहे म्हणून.
हां, नाही, हां हां, कोणाचा माहोल आहे?
हां, नानाचा.
नानाचा आहे का?
हां.
नानाचाच का म्हणून ब्राह्मणकडचा नाही?
हो, ब्राह्मणकडचा आहे ना बापा. माऊल आता आहेत निवडणुकीत उभे तर कोण येईल म्हणून सांगू शकतो ना आपण.
नाही, ते तुमची गोष्ट खरी आहे, पण तसं असं जनरल वातावरण
जनरल वातावरण कशावर मग केव्हाही बदलू शकते वातावरण.
केव्हा बदलू शकते.
बापा, वेळेवर बदलते.
असा तुमचं मत काय म्हणते?
हा, आपलं मत काय, आपल्याला नाणार देवाचं आहे.
नानालाच देवाचा आहे.
आपण देऊन का करून आपल्या लाखांदूरमध्ये एक शाळा कॉलेज काही नाही. आमचे पोरं बंबईला शिकते.
हां,
काय उपयोग आहे लाखांदुरातून शिकून सर तिकडे बंबईला जाणे? आपल्या लाखांदुरात खोला म्हणा ना एखादा शाळा कॉलेज कोणता ह्या आधी.
नाही नाही, आताच नाना भाऊला देऊन म्हणलं ना.
देऊन म्हणले नाही त्याला. नाना भाऊला सांगा ना तुम्ही, फक्त टीव्हीवर दाखवा ना.
हो, तर दाखवतो ना, त्याच कामासाठी आम्ही आलो आहोत सर्वे करायसाठी.
दाखवा ना तर. हां, शाळा कॉलेज खोला म्हणा लाखांदूरला.
हां,
कोणतं ह्या की कंपन्या गिंपन्या, आमचे पोरं गेले नाही पाहिजे म्हणा बाहेर गावी.
तर बोला ना, तुमची काय शिकायत आहे? तुम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत त्यांना माहीत कसं होईल?
माहीत कसं होईल? पण आमच्या बोलल्या ना काही तुम्ही देणार का काही मग?
हो, देऊन ना, हे सांगून ना, ह्या समस्या आहेत पब्लिकच्या, ह्या समस्या आहेत, हां, दूर करू शकता का?
का देणार? फक्त माहिती दूर करू शकता का असं म्हणा ना.
तर हे तुम्ही, हां, तर तुम्ही जोपर्यंत बोलणार नाही तोपर्यंत त्यांना माहीत होईल का?
हां, सुरेश भाऊ येतो. दूर होतील का?
होतील ना, काऊन नाही होतील? त्या कामासाठी तसा नेता निवडून द्यायला लागेल तुम्हाला, तसा आमदार निवडून द्यायला लागेल.
कोणता नेता आहे हडबडीचा सांगा लवकर.
आता तो तुम्हाला माहीत
आम्हाला कसं माहीत होईल? तुम्हाला माहीत होईल ना पहिले.
का?
तुम्ही आल्या विचारायला तर.
हां हां, आमचं काम आहे विचारायचा.
तुम्ही आले ना. आता आमचा पाहू पाहू वेळ आहे ना, उद्या परवा 2 दिवसात बदलू शकू ना आपण.
हां, असा काय?
मग पैसे जर भेटले तर जा.
हो, पैसे जर भेटले तर तिथं काय तुम्हाला? हां हां, असं का?
पैशावर आहे का थोडी? पैशावर नाही आम्ही.
हां, चला ठीक आहे सर.
पैसा नाही पाहिजे आपल्याला.
बोला मावशी, काय म्हणते मग? बोला, दोन शब्द बोला.
ना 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 म्हणा आता.
नाना भाऊ कडे आहे
लाडकी बहीण आता देईल का 3000? फक्त कागदावर लिहिलं
नाही देईल ना निवडून आल्यावर.
नाही. निवडून आल्या ते बस नानाभाऊ पटोले म्हणतात का नाही?
हो, समजा
3000 दिलं पाहिजे, मग समजे नानाभाऊ लाडकी बहीण.
आता 8,500 रुपये राहुल गांधींनी दिले लोकसभेच्या पहिले, आता 3,000 रुपये नाना भाऊ देईल.
हा, हो का?
हो, आता दिल्लीला सुरू आहे म्हणते 8,500 रुपये.
पण नाना हो का?
हो, बोला ताई, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का बाई? मिळाले का? माहोल कोणाचा आहे? कोण निवडून येऊ शकतो ताई? आपले मत कुणाला आहे? नानालाच का म्हणून? नाना भाऊलाच का म्हणून? काही विशेष? नाना भाऊला देतात का म्हणून? अविनाश ब्राह्मणकरला का म्हणून नाही? हां, चला आपण समोर जाऊ. नमस्ते मावशी, पैसे मिळाले लाडक्या बहिणीचे? नाही मिळाले? फॉर्म नाही भरले? काऊन?
नाही ना, कारण की आम्हाला पहिली योजना भेटते अपंगाची, तर नाही म्हणला नाही त्यांनी.
अपंगाची, बरोबर आहे. कोणत्याही एका योजनेचा आपण लाभ घ्या.
पण आमचा पगार तर वाढायला पाहिजे ना.
आता पगार वाढायला पाहिजे.
पगार वाढायला पाहिजेत ना आमचा. नाही दुसरी योजना दिली तर नको देऊ, पण लाडक्या बहिणीचे पण आमचा पगार तर वाढायला पाहिजे.
बरं,
पण आम्ही आमची अपंग आणि ते सीध्या हाताचे आहेत, त्याच्या एकातच केला आमची, त्यांच्यामध्येच गणना केला. मग आमच्या त्यांना कामधंदा जमत नाही तर आम्हाला पगार वाढवायला पाहिजेत ना.
अपंगांना पगार किती मिळतो ताई?
फक्त 1,500 भेटत आहे.
1,500.
हो, तर मग आम्हाला पगार वाढायला पाहिजे ना.
तर तुम्ही आपल्या मागण्या सरकारसमोर मांडा ना ताई.
पाहू आता, वाढवलं तर बरं, नाही वाढवलं तर
आता माहोल काय आहे लाखांदूरचा?
पाहू आता काय होते ते समोर.
तुमचे मत कुणाला आहे?
पाहू आता,
कोण निवडून येऊ शकतो?
पाहू ना ते आता कोण निवडून येते तर.
कोणी नाही. आता चला आपण तिकडे जाऊया आणि तिकडल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊया आणि प्रतिक्रिया जाणून घेऊया. लाखांदूरमध्ये काय नमस्ते काकाजी, तुमच्या लाखांदूरमध्ये माहोल कोणाचा आहे?
माहोल दादा सध्या कोणाचा दिसत नाही, सारखाच आहे जवळपास.
सारखाच आहे.
काल सायंकाळच्या त्या मिरवणुकीमुळे थोडासा करंजेकर साहेबांचा दिसतो आहे.
करंजेकर साहेबांचा मिरवणूक काढली होती काल.
हा इथे चौकामध्ये होता ना कॉर्नर सभा, तर लोक भरपूर होते, बाया 200 रुपये रोजीच्या,
हां हां. किती रोजीच्या?
200 रुपये रोजीच्या.
म्हणजे बाया रोजीने बोलवल्या होत्या, स्वतःहून बाया आलेल्या नव्हत्या.
हां, नव्हत्या. हां,
हां
रोजीने बोलावून त्यांनी तो कार्यक्रम सादर केला आपला.
हां. तरी निवडून कोणी येऊ शकतो तुमच्या क्षेत्रामध्ये?
नाना पटोले.
नाना पटोले, अविनाश ब्राह्मणकर? कारण
मताचं विभाजन झालं नाही ते. करंजेकर काय घेईल, ब्राह्मणकर काय घेईल,
करंजेकर घेईल, तिहेरी लढत आहे.
तिहेरी लढत नाही आहे.
हां,
निवडून येण्यासाठी नाना पटोले यांना फार सोपं झालं काम.
संदीप करंजेकर असल्यामुळे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, 10 मताने येईल, 5 मताने येईल, 20 मताने येईल, पण नाना पटोले येईल,
हां. हां. नाना पटोले
असा माझा अंदाज आहे.
मत आहे तुमचं मत. तुमचं मत तुम्हालाच आहे.
माझ्या मत मी कसं सांगू, गुप्त मतदान आहे.
त्यांचं गुप्तच राहते.
हा, मी माझ्या मत नाही सांगू शकत.
ते केल्यावर सांगितलं नाही जात, करायच्या पहिले सांगितलं जातं.
नाही नाही
कारण जोपर्यंत आपण मतं टाकत नाही तोपर्यंत
नाही नाही नाही, गुप्त मतदान वेळेवर कोणालाही मारू शकतो
माणसाचे विचार केव्हा बदलतील.
किंवा जुने उमेदवार पसंत आले तर मग नोटावर मारू शकतो, असं आहे.
हां, असा तुमचा कौल आहे. तुम्ही प्रॉपर इथलेच का?
प्रॉपर इकडे.
अशी परिस्थिती तुमच्या लाखांदूरला आहे. चला ठीक आहे काकाजी.
हो जी, हो. कोणता आवाज तुमचा? मराठी ताजा खबर कुठे द्या, टीव्हीवर दाखवणार आहे,
नाही, तुमच्या मोबाईलवर दिसेल.
मोबाईलवर, यूट्यूब चॅनल.
हां, यूट्यूब चॅनल आहे. चला आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडच्या लोकांच्या समस्या जाणून घेऊया, काय परिस्थिती आहे आणि काय माहोल आहे लाखांदूर क्षेत्रामध्ये, कोण निवडून येऊ शकतो. नमस्कार काकाजी, तुमच्या लाखांदूर क्षेत्रामध्ये माहोल कोणाचा आहे?
नमस्कार. आमच्या लाखांदूर क्षेत्रामध्ये तीनही बराबरच चालत आहेत.
तिन्ही बरोबर चालत आहे.
हो, नानाभाऊ करंजेकर आणि ब्राह्मणकर.
कोण निवडून येऊ शकतो असा काय अंदाज?
ब्राह्मणकर येऊ शकते म्हणून.
ब्राह्मणकर कशावर?
कसं म्हणजे चांगला माणूस आहे, सुशिक्षित आहे, डॉक्टर माणूस आणि शिक्षणात पोराबाळाच्या भविष्यासाठी चांगला काम आहे.
ब्राह्मणकर कुठे डॉक्टर आहे जी? करंजेकर डॉक्टर आहे.
हा, करंजेकर.
हां, नाही तुम्ही ब्राह्मणकर म्हणल्या का नाही?
नाही नाही, करंजेकर
हां,
डॉक्टर आहे आणि शिक्षण क्षेत्रात त्याचा थोडंफार बरं आहे काम.
तो तर अपक्ष आहे.
हो, अपक्ष आहे ना, तरी पण येईल.
चालते तुम्हाला.
हो, चालतं.
नमस्कार भाऊ,
नमस्कार.
काय माहोल आहे तुमच्या लाखांदूरमध्ये?
लाखांदूरमध्ये आता तिहेरीच लढत आहे ना.
ते रिलेटेड आहे, परंतु वरती कोण राहू शकते तुमच्या अंदाजानं?
वरती आता पहा, पक्षाचा जे आहे ते तर मतदान त्याला जातीलच.
हां, हो,
हम्म? का बीजेपी राहू शकते आमच्या अंदाजाने इकडून.
तुम्ही प्रॉपर कुठले?
नांदेड.
मानदेव.
नांदेड नांदेड.
मानदेव. हो. किती किलोमीटर आहे इथून?
3 किलोमीटर.
तुमच्या मांदेवरून माहोल कोणाचा?
नांदेड दोन्ही चालत आहेत अर्धे अर्धे, पक्षाचे काँग्रेस आणि बीजेपी.
काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही सेम टू सेम आहे.
सोमदत्तचा काय प्रभाव?
मस्त आहे ना, म्हणजे पहा आता त्या त्याच्या एरियाच्या किंवा ज्याचे म्हणजे लोक संपर्क जास्ती आला त्या त्या एरियाच्या आहे ना, त्याचा असेल ना.
हां, पण काँग्रेस आणि BJP जास्त.
हो.
नमस्कार भाऊ, काय माहोल आहे तुमच्या एरियामध्ये? पाणी नसा कोण कुठे गेला पाणी? पाणी कुठे गेला? प्या पाणी, प्या पहिले पाणी प्या. या इकडे या, इकडे या. आपण आपल्या दुकानदारासोबत. बोला. नमस्कार दुकानदार, काय माहोल आहे तुमच्या लाखांदूरमध्ये?
नमस्कार जी, नमस्कार. लाखांदूर सर्व ठीक आहे ना?
हां,
सर्व ठीक आहे. माहोल म्हणजे दोन्ही पक्षाचा आहे,
दोन्ही पक्षाचा आहे, पण नानाभाऊ आहे की अविनाश ब्राह्मण?
दोन्ही सारखे चालू आहे.
दोन्ही सारखे चालते. ते कोण काढू शकतो?
नाना भाऊ यांचे दोन आहेत ना गट, त्याच्यामुळे नाना भाऊला जास्त जास्त आहेत.
नानाभाऊ म्हणजे ब्राह्मणकेचे मत सोमदत्त करंजेकर काही असं तुम्हाला वाटतं?
हां हो हो, मी थोडे थोडं खाणार आहे, पण त्यांना SCचा पुरापुरा नाना भाऊला जाईल ना, त्याच्यामुळे प्लस पॉईंट नाना भाऊला आहे.
हां, म्हणजे नानाभाऊ तुमच्या लाखांदूर क्षेत्रातून वरती राहील.
होतं म्हणजे क्षेत्रामधूनच विधानसभा, साकोली विधानसभा क्षेत्र, त्याचे BJPवाले भरपूर आहेत.
हो हा, साकोली विधानसभा क्षेत्र पुरं
आपल्या लाखांदूर
लाखांदूर क्षेत्र भरपूर आहे.
दोन्ही पार्टी सारख्या आहेत.
पार्ट्या दोन्ही सारख्याच आहेत, परंतु सीट कोण म्हणजे वरचं कोण राहील, कोण निवडून येऊ शकतो?
आता आमचा विचार करून निघणार आहे तो एकच निघणार आहे ना.
हां
म्हणजे त्यांचे दोन पक्ष पडले आहेत गट, त्याच्यामुळे याचे डिवाईड होते, त्यामुळे नाना भाऊ निघू शकतो.
हो हां,
असं आहे.
सोमदत्त अपक्ष उमेदवार आहे,
अपक्ष असल्यामुळे तरी घेणारच ना, वोट घेणारच आहे ना, काही ना काही वोट घेणारच आहे,
पार्टीची वोट घेईल.
घेऊ शकतो ना समजा.
काही दबदबा माहोल दिसते सोमदत्त करंजेकर.
माहोल दिसते ना, आल्या वगैरे दिसते तर भरपूर माहोल दिसते समजत आहे.
प्रचार करायचं त्यांचं कामच आहे, परंतु लोकांमध्ये काय अशी चर्चा आहे?
चर्चा चर्चा ऐकल्यामुळे म्हणतो ना, पण
हां, तेच ना.
काही ना काही पर्सेंट घेणारच आहे.
हो, चला ठीक आहे. नमस्कार.
तो हेमंत भाऊ, हेमंत भाऊ.
मागे मागे.
मागे काय समोर समोर मीडिया.
नमस्कार काकाजी.
ते नको नको नको. हॅलो सर, दोन्ही नाही जमत ते गव्हर्नमेंट सर्वंट.
नमस्कार जी. नमस्कार काकाजी.
नमस्कार जी.
तुमच्या लाखांदूरमध्ये माहोल कोणाचा आहे?
और सध्या तर आजकाल
कढईचा
कडेचा
हो, कढई सोमदत्त करंजेकर.
सोमदत्त करंजेकर अपेक्षा आहे.
हो.
आणि महायुती आणि महाविकास आघाडी?
ते महाविकास महायुती आहे ना, ही पार्सल आहे, समजले का?
हां
बाहेरून पक्षातून आलेली पार्सल आहे.
हां हां आणि
त्याच्यामुळे तो जो भारतीय जनता पार्टीचा जो वर्ग आहे हा डायव्हर्ट सोमदत्त करंजेकर होत आहे.
हां, म्हणजे म्हणण्याचा तात्पर्य का त्या उमेदवारावर येथील लोक नाराज आहेत भारतीय जनता पार्टीचे, म्हणून ते सोमदत्त करंजेकरला मारतील असं तुमचं मत आहे.
नाराज आहेत. माझे मत आहे.
हां, आणि नानाभाऊ पटोले?
नाना पटोले काय आहे? नाना पटोले तर काय बोलायचं आहे, ते सरळ सरळ त्यांची लढत आहे. हां, ते स्वतः एकमेव उमेदवार, त्यांच्यामध्ये डिवायडेशन काहीच होत नाही राहिलं, त्यांच्यामध्ये डिवायडेशन राहिलं.
म्हणजे बीजेपीचे मतं डिवाइड होतील असं तुम्हाला वाटतं?
हो हो, बिलकुल.
म्हणजे नाना निघेल असं म्हणायला काही हरकत नाही तुमच्या हिशोबाने, बरोबर?
टक्कर आहे, टक्कर आहे, टक्कर.
हां
मी कोणीच निघू शकत नाही, नानाही निघू शकत आहे ना बीजेपी निघू.
बीजेपी सोबत टक्कर नाहीच आहे.
हां,
बीजेपी कढईसोबत टक्कर आहे नाना भाऊ.
बीजेपी सोबत टक्कर नाही.
नानाभाऊची टक्कर कडेसोबत आहे, बीजेपी सोबत नाही.
हो, नाही नाही, बीजेपी टक्कर नाही आहे.
हां, नमस्कार काकाजी, लाखांदूरमध्ये काय माहोल आहे?
नमस्कार.
आम्ही लिहून आहे ना.
लाखांदूरमध्ये आपले नानाभाऊ पटोले जे आहे
हा
ते व्यक्तिमत्व खूप जबरदस्त आहे. त्या व्यक्तीला हरवू शकत नाही कोणी. हा, कारण की जनता जी आहे, जनता नानाभाऊ पटोलेंना ओळखून आहे.
हां हां, आणि अविनाश ब्राह्मणकरला?
नाही, अविनाश ब्राह्मणकरला ओळखतात, परंतु अविनाश ब्राह्मणकर हा नवीन असल्यामुळे, नवीन म्हणजे कसा का हा आता नानाभाऊ हाय लेवलचा माणूस झाला आणि
हां हा, आता महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे.
असल्यामुळे आणि 25 वर्षापासून आता लोक म्हणतात त्यांना काम नाही केलं, परंतु आज जो व्यक्ती आहे असा आमदार आजपर्यंत आम्ही कुठंच पाहिला नाही.
हां हां,
आमच्याही 77 वर्ष झाला, 77 वर्षामध्ये आमदार आम्ही नानाभाऊ सारखा व्यक्तिमत्व नाही बघितलं आणि नानाभाऊ बहुमताने विजय होते.
असं तुमचं मत.
हो.
चला आपण आता तिकडे जाऊया आणि तेथील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार हो. काय तोंडामध्ये असेलच त्याच्यात काहीतरी. किती मिनिटं?
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.